आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. 10वी आणि 12वीच्या रिझल्ट आलेले आहे. मुलांना आता पुढच्या ॲडमिशनकरता विविध दस्तावेज लागणार आहे. हे दस्तावेज मिळविणे अत्यंत सोपे व्हावे, अडचणीचे जाऊ नये विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना, म्हणून शासनाच्या वतीने एक विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. सोमवार दिनांक 19 मे रोजी या विशेष मोहिमेचं आवाहन करण्यात आलेलं आहे.
नमस्कार, मी मयूर राऊत, तहसीलदार दिग्रस. महसूल प्रशासन लोकाभिमुख, कार्यक्षम, गतिमान आणि पारदर्शक करण्यासाठी याच्याच एक उद्देशाने विद्यार्थ्यांना शाळेसाठी किंवा ॲडमिशनसाठी लागणारे जे दाखले असतात, जसे की जातीचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर, अधिवास प्रमाणपत्र, EWS प्रमाणपत्र इत्यादी महसूल विभागामार्फत दिल्या जाणाऱ्या प्रमाणपत्रांसाठी विद्यार्थ्यांना किंवा त्यांच्या पालकांना कार्यालयात येऊन त्यांचा वेळ वाया घालायची गरज पडू नये किंवा गर्दी होऊ नये यासाठी आम्ही तुमच्या शाळेमध्ये, तुमच्या कॉलेजमध्ये येत आहोत. येत्या सोमवारी दिनांक 19 मे 2025 सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्या आपल्या शाळा कॉलेजेसमध्ये आमचे प्रतिनिधी, आमचे सेतू चालक, आमचे आपले सेवा सरकार केंद्र हे तुमच्या शाळा कॉलेजेसमध्ये येणार आहेत आणि तुमच्याकडून दाखल्यांसाठी नोंदणी करून घेणार आहेत. माझी पालकांना, विद्यार्थ्यांना सर्वांना एक विनंती आहे की त्यांनी आपल्या पाल्यासाठी जे जे प्रमाणपत्र लागतात त्या प्रमाणपत्रासाठी, त्या दाखलांसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे जे आहेत ते आपण गोळा करावीत आणि सोमवारी 9 ते 5 या वेळेमध्ये आपल्या शाळा किंवा महाविद्यालयामध्ये संपर्क साधावा आणि आपले दाखले लवकरात लवकर काढून घ्यावे. धन्यवाद.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.